या गृहिणीने सुरू केला स्वतःचा व्यवसाय आणि आज त्या महिन्याला कमवत आहेत दोन लाखांचा नफा. वसईतील एकतीस वर्षीय सायली कासले यांनी पती लोकेश यांच्या मदतीने स्पृहाच घरगुतीची सुरुवात केली. योगा टीचर असलेल्या सायली यांना आधीपासूनच नवनवीन पदार्थ करण्याची आवड होती. Lockdown च्या काळात सगळे वर्क फ्रॉम होम करत असताना मिळालेल्या फावल्या वेळेत त्यांनी त्यांच्या सोसायटीमध्येच ऑल इन वन मसाला विकायला सुरुवात केली. लोकांचा वाढता प्रतिसाद बघून त्यांनी पुढे पंचवीस हजार गुंतवले आणि चक्की व नवीन मिक्सर विकत घेतला. जसा प्रतिसाद वाढू लागला तसं मसाल्यावरच न थांबता त्यांनी पीठ, भाजणी, तूप, लाडू यांसारखे अनेक पदार्थ विकायला सुरुवात केली. आज त्या शंभरहून अधिक पदार्थ विकत असून त्यांची स्वतःची एक फॅक्टरी आहे, जिथे चार महिलांना त्या रोजगार देतात. इतकंच नाही तर अनेक गृहिणी त्यांचे होममेड प्रॉडक्ट्स विकून स्वावलंबी देखील झाले आहेत. इथवरच न थांबता देशातील कानाकोपऱ्यात होममेड प्रॉडक्ट्स पोहोचवण्यासाठी त्यांनी एक वेबसाईट देखील सुरू केली आहे. आज वेबसाईटबरोबर अनेक प्रदर्शनांमध्ये त्या स्टॉल देखील लावतात. सर्वसामान्य गृहिणी ते उद्योजिका असा सायली यांचा हा प्रवास आज अनेक गृहिणींना प्रेरणा देतो आहे. जर तुम्हालाही सायली यांचे प्रॉडक्ट्स ट्राय करायचे असतील तर त्यांच्या या वेबसाईटला जरूर भेट द्या आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी नक्की फॉलो करा the better India Marathi पेजला.